अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांवर स्वामींची अखंड कृपा कायम राहो ही स्वामींचरणी प्रार्थना करते. स्वामी भक्तांनी कुठल्याही नकारात्मक घटनेत अडकू नये म्हणून स्वामी सतत प्रेरणा देता देतात आणि ते प्रेरणा देण्याचं एक छोटंसं महत्त्व म्हणजे हे स्वामी संदेश असतात. चला तर मग पाहूया काय आहे आज तुमच्यासाठी स्वामी संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन. जर तुम्ही या पर्यायाला स्पर्श केला असेल तर पाहूया स्वामी आज तुम्हाला कोणते संदेश देत आहेत. आणि संदेश फक्त ऐकायचे नाही तर ते आचरणात सुद्धा आणायचे, त्यानुसार कृतीसुद्धा करायची. कधी कधी तुम्ही खूप मेहनत कराल, जीव तोडून काम कराल, पण त्याचं फळ मिळणार नाही म्हणून सगळे सगळं सोडून नाही द्यायचं. कारण त्यांच्या फक्त एक पाऊल पुढे कदाचित त्याचं उत्तर पुढ किंवा यश लपलेलं असू शकतं. एवढ्या संकटांना सामोरे गेला, आता खूप जवळ आला आहात. तुम्ही एवढ्यासाठी हार मानणार आहात का? चला उठा आणि नव्याने सुरुवात करा. स्वामी आज्ञेचे पालन करा. पुढील दिवस तुमचे सोन्याने न्हावून जातील. लक्षात घ्या, चालता चालताना एक पाय पुढे असतो आणि एक पाय मागे असतो. पुढच्याला त्याचा गर्व नसतो, मागच्याला पुढच्याचा हेवा नसतो. कारण क्षणभरात किती बदलणार आहे हे पायांना कळू शकतं, पण माणसांना का कळत नाही? आज जी वेळ सुरू आहे ती कायम कायमचीच नाही राहणार. काही लोक तुम्हाला कधीच पाठिंबा नाही देणार, कारण त्यांना भीती असते माझ्यापेक्षा मोठा होणार. जर त्याला तुमच्यावर विश्वास आहे तर तुम्हाला स्वतःवर का नाही? स्वतःवर विश्वास आधा आधाराची वाट बघत आहात. लक्षा लक्षात घ्या, गरिबा इतकं उडता येत नाही म्हणून चिमणी कधीच उडायचं सोडत नाही. मग आपण तर दुसऱ्यांकडे बघून का जगायचं? आणि जे तुमच्या नशिबात लिहिलेलं आहे ते धावत तुमच्याकडे येईल. जे नशिबात लिहिलेलं नाही ते येऊन पळून जाईल. जास्त विचार करून मन अशांत करून घेऊ नका. लक्षात ठेवा, समुद्रातील तुफानांपेक्षा मनातील वादळे अधिक भयानक असतात. वेळ आहे तोपर्यंत मन शांत करावं, नाही नाहीतर आयुष्याची राख रांगोळी निश्चित आहे. आणि बाळा, एवढी चिंता करू नकोस, तुझी चांगली वेळ निश्चित येईल. आणि नाहीच आली तर आम्ही कशासाठी आहोत? आम्ही खेचून आणू. आमची केलेली कोणतीच सेवा वाया जात नाही.
प्रत्येक सेवेचं फळ स्वामी महाराज देतात. काही वेळेस उशीर होईल, पण सेवेचे फळ मिळणार हे नक्की. जर तुला पाडणारे लाख आहे तर तुला वाचवणारा ब्रह्मांडाचा मालक आहे. तुमच्या आयुष्यात आणखीन खूप आनंद बाकी आहे. एवढ्या छोट्या संकटांना घाबरून कसं चालेल? आता लवकरच सर्व दुःख संपतील आणि सुखाचे आगमन होईल. या जगात कोणतीही गोष्ट कायम टिकणार नाही. दुःखाचेही तसेच आहे. काही काळासाठी दुःख राहतं, फक्त हिंमत ठेवावी लागते. आणि कधीही श्रीमंताकडे पाहून त्याच्यासारखं जगण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा गरिबाकडे पाहून जगलं तर आयुष्याबाबत कसल्याही प्रकारची तक्रारी उरत नाही. रोजचा दिवस सारखा नसतो हे तुला कळायला हवं. आज वाईट गेला तर उद्या नवीन असेल हे आता तुला समजायला हवं. आणि ही नियती तुझ्याकडून काहीतरी हिसकावून घेते, कारण त्यापेक्षाही मूल्यवान एखादी गोष्ट त्याला तुझ्या ओंजळीत टाकायची असते. आणि अरे बाळा, मृत्यू म्हणजे दुःख नसून नियतीचा प्रवास आहे. ज्याने इतका सुंदर जन्म दिला तो जन्माचा शेवट कधीही वाईट करेल का? निश्चित राहा, बाकी मी पाहीन. पुढे चाल, मागे मी राहील. कुठेही जा, दर्शन देईल. एवढंच नाही तर तुझ्यासाठी अशक्य गोष्टी शक्य करील. आणि तुमचं काय गेलं की रडत आहात? तुम्ही काय घेऊन आला होता की ते हरवलं आहेत? तुम्ही काय निर्माण केले होते जे नष्ट झाले आहे? तुम्ही जे घेतलं ते इथूनच, जे गेले गेले ते इथूनच. जे आज तुमचं आहे ते उद्या दुसऱ्याचं असेल, कारण परिवर्तन हा संसाराचा नियम आहे. लक्षात ठेवा, आयुष्याच्या शेवटी तुमच्या आयुष्यातील एक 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 कर्म तुमच्या चि तुमचा चित्रपटासारखा तुमच्या डोळ्यासमोर दाखवलं जाईल. त्यामुळे प्रयत्न करा चित्रपट बघण्यासारखा असावा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखी स्वामी संदेश बनवण्यासाठी. जर तुम्ही या पर्यायाला स्पर्श केला असेल तर चला तर मग पाहूया तुमच्यासाठीचा स्वामी संदेश. आज जर आज जरी सगळं संपलं आहे असं वाटत असेल तरीही ऋतू बदलतात, तसं तुझंही आयुष्य बदलेल. का डोळ्यात पाणी आणतोस? सेकंदात आयुष्य बदलतं. का दुःखाचे पुढे गुडघे टेकत आहेस? सांग त्यांना, अरे संकटांनो, तुमच्यामुळे मला समजले या ब्रह्मांडातील सर्वात मोठी शक्ती माझ्या पाठीशी आहे.
लक्षात घे, आता तुला आयुष्याच्या मैदानात जिंकायचं आहे. मेहनत इतकी कर की देवाला देणं भाग पडेल. आता तोपर्यंत थांबायचं नाही जोपर्यंत इच्छा पूर्ण होत नाही. काय झालं नशिबाने साथ सोडली म्हणून? हा ब्रह्मांड नायक आहे तुझ्या पाठीशी. मला मारतोस ना, मानतोस ना, मग विश्वास ठेव, तुझ्यासाठी जे सर्वोत्तम असेल तेच मी तुला देणार. कारण तुझ्या इच्छेपेक्षा जास्त माझं नियोजन आहे. आयुष्यात खूप अडथळे येऊ लाग लागले की समजावं यशाचा यशाचा यशाची अगदी जवळ आहोत. तुम्हाला ती प्रत्येक गोष्ट मिळेल ज्याची तुम्ही स्वप्न पाहत आहात. तुमच्या आयुष्यात सुखाचे आगमन होईल. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. असे लगे लगेचच हारून जाऊ नका. काही वाईट गोष्टी तुमच्या चांगल्या चांगल्यासाठीच मिळतात. तुम्ही जे काही करत आहात ते करत राहा. गोष्टी तुमच्या विरुद्ध होत असाल म्हणून धीर सोडू नका. हाच प्रवास तुम्हाला तिथे नेईल जिथे तुम्हाला पोचायचं आहे. जे काही चालू आहे तुमच्यासोबत ते थोड्या वेळापुरतं आहे. अजून थोडे दिवस विश्वास ठेवा, सर्व नीट होईल. चांगल्या माणसांना चांगल्या गोष्टी उशिरा मिळतात. संयम ठेवा, तुमची वेळ लवकरच येईल. जर माझं नाव तुझ्या ओठाशी आहे तर घाबरतोस कशाला? मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. आणि लक्षात ठेवा, चमत्कार अगदी शेवटच्या क्षणी होऊ शकतो. मग संकट कितीही मोठे असू द्या, फक्त आपण आपले प्र प्रयत्न प्रामाणिक ठेवायचे आणि गरजेपेक्षा जास्त विचार करू नका. इथे प्रत्येकजण स्वतःचं नशीब स्वतः घेऊन आलं आहे. त्यामुळे माझ्या कुटुंबाचं कसं होईल, माझ्या लेकरांचं कसं होईल, तुमचा तुमच्या विचार करण्याने त्यांचे प्रारब्ध बदलणार नाही. आणि तुमचा वेळ मर्यादित आहे. त्यामुळे इतर लोक काय म्हणतात हे जाणून घेण्यात वाया घालू नका. इतरांच्या विचारातून बनलेल्या धोरणात जगू नका. इतरांच्या विचाराचा आवाज तुमच्या आतल्या आवाजाला दाबून देऊ नका. एकनिष्ठ राहा, तुमची सगळी कामे होतील. स्वामींच्या दरबारात निष्ठेला आणि कष्टाला खूप जास्त किंमत आहे. आणि इतकं गंभीर बनून जगू नका. हे विश्व करोडो वर्षापासून आहे. इथे कित्येक आले आणि कित्येक गेले. कोणा वाचून कोणाचं काहीही अडत नाही. जे व्हायचे ते होतच राहणार. ह्या जगात असं आपलं काहीही नसतं. त्यामुळे काही गमवून गमवण्याचं दुःख करू नका. मी अमुक मी तमुक असा अहंकार बाळगू नका. अडचणी तुझ्या आयुष्यात नाही तर तुझ्या मनात आहे. ज्या दिवशी मनावर विजय मिळवशील त्या दिवशी मार्ग नक्की सापडेल. प्रार्थनेमध्ये ताकद आहे नशीब बदलण्याची. स्वामी असता पाठीशी कसली चिंता करती संकटांशी. विश्वास ठेव, तुझ्या वाटेचं सुख तुला मिळणार. आणि आयुष्यात आलेल्या एका दुःखामुळे जर आपण हताश होऊन बसलो तर आयुष्यात पुढे येणारं सुख आपल्यावर रुसून जात काही जातं. काहीच अशक्य नाही. जे गेलं ते सोडून द्या, जे आहे त्याचा स्वीकार करा आणि जे घडवायचे त्यावर विश्वास ठेवा. जर प्रयत्न तगडे असतील तर नशिबाला वाकवा वाकायच लागेल. चांगल्या संधीची वाट पाहू नका, जे आहे त्यापासून सुरुवात करा. कोणीच साथ नाही दिली म्हणून रडत बसू नका. संकटांच्या छाटा छाताडावर पाय देऊन अस्तित्व नव्याने निर्माण करा. तू स्वतःला कमी समजतोस समजतोस नाही तर जे तू करू शकतोस ते दुसरे नाही करू शकत. बाळा, शक्तीचा उपयोग नेहमी शहाणपणाने कर. क्रोधाच्या मार्गाने ते वाया जाते. लक्षात घे, शंकेला वि विलाज नाही, स्वभावाला औषध नाही, चारित्र्याला प्रमाणपत्र नाही, शब्दाला शब्दाला पेक्षा काही टिकत नाही. मौनासारखं उत्तम साधन नाही, पण त्यासाठी स्वतःवर विश्वास ठेवा. मग विश्वा मग एक दिवस असा येईल की घड्याळ दुसऱ्याचं असेल पण वेळ तुमची असेल. रस्त्यातील प्रत्येक गाडीला घेरटेक करून पुढे जातोच ना, तसंच आयुष्यातील प्रत्येक अडचणींना ओव्हरटेक करून पुढे गेला तर तुझी प्रगती निश्चित आहे. सध्या तू जेवढ्या वाईट दिवसांचा सामना करशील त्यापेक्षा दुप्पट चांगले दिवस अनुभवायला येतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखी स्वामी संदेश बनवण्यासाठी. धन्यवाद.